नमस्कार, आपण पाहत आहात साहारा समाचार. बदलापूर येथे अल्पवयीन युवतीवर बलात्कार प्रकरणी राज्यामध्ये महाविकास आघाडीकडून आज प्रत्येक शहरामध्ये निषेध व्यक्त करण्यात आला आहे. तसेच इतर ठिकाणी घडलेल्या अत्याचाराच्या घटनेच्या निषेधार्थ तथा कारवाई करण्याकरिता पोलीस प्रशासन विलंब करीत असल्याने पोलीस प्रशासन व राज्य सरकारने डोळे उघडे ठेवून या सर्वांकडे कारवाई करावी अशी विनंती यांनी केली आहे. अमरावतीमध्ये येथे डोक्याला काही पट्टी बांधून महाविकास आघाडीने त्यांनी निषेध व्यक्त केला आहे. माजी खासदार अनंतराव गुढे, खासदार बळवंत वानखडे, आमदार यशोमती ठाकूर, काँग्रेस जिल्हाध्यक्ष बबलूभाऊ देशमुख, शिवसेना प्रीतीताई बंड, जिल्हाप्रमुख सुनील खराटे यांनी निषेध व्यक्त केला आहे. तर दर्यापूर विधानसभा क्षेत्रातील अंजनगाव सुर्जी शिवसेनेचे पदाधिकारी यांनी बलात्कारी आरोपी लवकरात लवकर सजा मिळावी अशी मागणी करत शिवसैनिकांनी निषेध व्यक्त केला आहे. यावेळी माजी शहर प्रमुख गजानन लवटे, महेंद्र दिपटे, कपिल देशमुख, विकास येवले, राजीव अकोटकर, शिवसैनिक आदी शिवसैनिक उपस्थित होते. तसेच धुळा शहर परतवाडा येथील शिवसेनेचे जिल्हाप्रमुख नरेंद्र पडोळे, नरेंद्र फिसके, तालुका प्रमुख बंडू घोम, चेतन जवंजाळ, सागर वटाणे तसेच महाविकास आघाडीचे कार्यकर्त्यांनी जयस्तंभ चौक येथे राज्य सरकारचा निषेध व्यक्त केला.
त्या व्यथा, आमच्या ज्या व्यथा आहेत त्या ऐकून घेण्याच्या मनस्थितीत नाही. आणि आम्ही जे आंदोलन आज करणार होतो, मला जे पक्षाचे आदेश आले होते त्या आदेशाला सुप्रीम कोर्टाने आम्हाला बंदी दिली. तरी आम्ही ते अंजनगाव दर्यापूर मतदारसंघात काळ्या फिती लावून आम्ही या सरकारचा निषेध करत आहोत. आणि बलात्काऱ्यांना जर फाशीची शिक्षा झाली नाही तर आम्ही सर्वोच्च न्यायालयाचं ऐकू नये आणि तीव्र आंदोलन करू. आम्ही आमचे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेबजी ठाकरे यांचा आदेश म्हणून आजचा जो बंद होता आम्ही तो मागे घेतला. आणि त्यानंतर जर अशाच घटना होत राहिल्या तर आम्ही रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. महाविकास.